नमस्कार मंडळी, चला तर अशा पद्धतीने जर चिरोटे तुम्ही बनवले तर बालुशाही हे सगळे प्रकार तुम्ही विसरून जाल आणि हाच प्रकार बनवत राहाल. इतका सुंदर आणि सुरेख आणि विशेष म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने भरपूर लेयरवाले चिरोटे कसे बनवायचे ना याची खास अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर ती ट्रिक तुम्ही वापरली ना तर तुमचेसुद्धा इतके सुरेख सुंदर आणि भरपूर असे पाकळ्याचे चिरोटे तयार होतील. तर आता चिरोटे म्हटलं की सगळ्यांना टेन्शन येतं की ते जमतील की नाही, की ते चुकतात की काय. तर न चुकता न घाबरता तुम्हीसुद्धा बनवू शकता. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. आता मैदा मोजून घेण्याचं कारण आपल्याला यामध्ये घालणारं तूप जे घालायचं आहे त्यासाठी मैदा मोजून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करायचं आहे. मीठ घालायचं म्हणजे मिठामुळे हा पदार्थ आणखीनच छान लागतो. त्यानंतर 2 चमचे रूम टेम्परेचरवरचं तूप घालून घ्यायचं आहे. इथे अजिबात वितळवलेलं किंवा गरम केलेलं तुपाचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला अगदी खुसखुशीत खारीसारखा हा पदार्थ बनवायचा असेल ना तर इथे रूम टेम्परेचरवरचंच तूप वापरायचं आहे. तर पहा, सगळीकडे तूप लावून घेतलं आणि अगदी सहज हातामध्ये पीठ दाबलं ना की त्याचा मुटका तयार होतो. म्हणजे अशा पद्धतीने इथपर्यंत आपल्याला तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता प्रमाण सांगितलंय ना, हे प्रमाण जर वापरून तुम्ही चिरोटे बनवायला घेतले ना तर 101% अजिबात चुकणार नाहीत. प्रमाण फक्त सेम घ्यायचं आहे. तर आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट डो तयार करून घेते. तर आता लगेचच आपण हे पीठ मळून घेऊया आणि पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे पहा, मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिटे हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ जर पीठ मुरण्यासाठी ठेवलं तर ते पातळ होऊ शकतं आणि मग तुम्हाला त्या पातळ पोळ्या लाटता येणार नाहीत. तर झाकण ठेवून अगदी 5 मिनिटासाठी ठेवले. तोपर्यंत पोळीला लावण्यासाठी जो साठा असतो तो तयार करूया. तर इथे 5 चमचे मैदा मोजून घेतलेला आहे. 5 चमचे मैद्यासाठी 3 चमचे तूप घेतलेलं आहे. अगदी अचूक प्रमाण आहे साठा बनवण्यासाठी सुद्धा. आता ह्या पिठाचं आणि आपण जे पोळ्या बनवण्यासाठी पीठ घेतले त्या पोळ्या 6 ते 7 पोळ्या होतात आणि तेवढ्या पोळ्यांना लावण्यासाठी हा साठा अगदी परफेक्ट आहे. तर आता हा साठा बनवण्यासाठी तुपामध्ये याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथपर्यंत फेटायचं आहे जोपर्यंत याचं क्रीमी टेक्स्चर येत नाही तोपर्यंत. तर आता आहे ना, हे पहा, मी आता हे मिक्स करून घेतलं आणि तुम्हाला लगेचच म्हणजे समोरच दाखवते. तर असं एकच डायरेक्शनमध्ये हे फेटून घ्यायचं आहे. अगदी हलकं 2 मिनिटं जरी तुम्ही फेटलं ना तरी त्याला क्रीमी टेक्स्चर येऊन जातं.
कारण तूप आणि मैदा व्यवस्थित फेटल्यानंतरच त्याला क्रीमी टेक्चर येतं आणि क्रीमी टेक्चर आलं ना तरच तुमचे चिरोटे परफेक्ट होणार आहेत. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे ना तुम्हाला साठा बनवताना तो फेटूनच घ्यायचा आहे. तर त्याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, असा व्हाईट व्हाईट येतो आणि अगदी क्रीमसारखा. तर तुम्ही पाहू शकता छान असा क्रीमसारखा आपला साठा तयार झालेला आहे. कोणी कोणी फक्त मिक्स करतात आणि लावतात, त्यामुळे ना आपल्या लेअर व्यवस्थित म्हणजे फुलल्या जात नाहीत आणि त्या ओपनसुद्धा होत नाहीत. त्यामुळे ना ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात घेऊन जर पदार्थ बनवायला घेतला तर अजिबात चुकायचा चान्सेस नाही. तर एक वाटी इथे आपण साखर घेतलेली आहे, त्यामध्ये 1.5 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचा जसा आपण गुलाबजाम किंवा जिलेबीसाठी पाक बनवतो ना तसा पाक बनवून घ्यायचा आहे. गुलाबजामपेक्षाही जिलेबीला जो पाक बनवतो ना तसाच पाक इथे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर त्याचमध्ये तोंड ओपन करून 2 वेलच्या घालून घेतलेल्या आहे. त्यामुळे आपल्या पाकामध्ये छान असा एक श्वास येतो आणि त्यामुळेच आपले जे चिरोटे आहेत ना ते पाकामध्ये बुडवल्यानंतर आणखीनच खायला छान लागतात. तर इथे पहा आपण चांगला 7-8 मिनिटांसाठी पाक शिजवून घेतलेला आहे आणि छान चिपचिपा पाक तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर असा बोटाला चिपचिप होईल इतका पाक आपल्याला तयार करून घ्यायचा. तर पाकाची क्वांटिटीसुद्धा कमी झाली कारण तो शिजवून घ्यायचा आहे पाक, त्यामुळे आपण इथे 1 वाटी न घालता 1.5 वाटी पाणी घातलं म्हणजे जास्त वेळासाठी पाक शिजवता येतो. कारण हा पदार्थ जास्त दिवस ठेवण्याजोगा आहे आणि विशेष म्हणजे तो ड्राय पदार्थ आहे. त्यामुळे ड्राय पदार्थ जर आपण पाकामध्ये बुडून जास्त दिवसांसाठी ठेवला ना तरी पाक चांगला शिजवलेला असेल तर तो जास्त दिवस टिकतो. इथे आता 5 मिनिटानंतर आपण हे पीठ घेतलेलं आहे आणि पिठाला सुंदर अशी जाळीसुद्धा पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही म्हणत असाल की हिच्या शंकरपाळ्याच्या पिठाला जाळी पडते, कशाच्याही पिठाला जाळी का पडते? कारण जाळी पडली ना तर तो पदार्थ आणखीन खुसखुशीत होतो बरं का. हे जाळी पडण्यामागचं खूप महत्त्वाचं कारण आहे. तर आता इथे मी 7 पोळ्या छोट्या छोट्या आकाराचे उंडे तयार करून घेतलेले आहे. एक उंडा हातावरती चोळून घ्यायचा आहे, त्याला सुक्या मैद्यामध्ये डीप करून आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी उंडा जो आहे तो डीप करून घेतलेला आहे आणि याची पातळ अशी पोळी मी लाटून घेते. तर आता इथे आपण ही पोळी जी आहे ना ती पातळ अशी लाटून घेऊया. एकसारखी आणि पातळ पोळी लाटायची आहे, कुठेही जाड कुठेही पातळ असं न करता एकसारखी अगदी कागदासारखी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडक्यात म्हणजे तुम्हाला पोळपाट दिसेल ना इतकी पोळी पातळ लाटायची, किंवा आपण उडदाचा पापड करतो ना त्या प्रकारे ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता उदाहरणं भरपूर दिलेली आहेत त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता पहा इथे आपण छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ कागदासारखी पोळी लाटून घेतली, ट्रान्सपरंट हात दिसत आहे इतकी पोळी लाटून घेतलेली आहे. आता पहा कुठे जर जाड वाटत असेल तर पुन्हा एकदा त्यावरती बेलणं फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त याच पद्धतीने सर्व पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या.
तर इथे मी 7ही पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता याचे लेयर आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर लेयर लावण्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लेयर लावताना सुद्धा तुम्ही थोडी छोटी जरी चूक केली ना तरीसुद्धा तुमचे चिरोटे बिघडू शकतात. त्यामुळे लेयर लावत असताना अगदी लक्षपूर्वक ऐका, कारण मी इथे तुम्हाला फक्त 2च पोळ्याचे लेयर ठेवताना दाखवणार आहे, तिथून पुढे करून घेणार आहे. त्यामुळे इथे तुम्हाला 2च पोळ्यांना साठा लावताना लक्ष द्यायचं आहे. इथे सर्वात पहिले तर एक सारखी ताईट अशी पोळी करून घेतलेली आहे. त्यानंतर आता याला आपल्याला लावायचा आहे साठा. तर तयार करून घेतलेला साठा थोडा थोडा यावरती लावून घ्यायचा आहे. भरपूर प्रमाणात थापू नका, तुम्ही जेवढा असा एक सारखा साठा लावाल ना तेवढे तुमच्या चिरोट्यांना लेयर छान सुटणार आहेत. तर त्याचे पदर मोकळे व्हावेत यासाठी हा साठा लावायचा असतो. त्यामुळे त्याचा भरपूर जर तुम्ही म्हणजे थाप लावला किंवा खूप घट्ट लेयर लावली ना तर मग मात्र ते वेगळेच लूज लूज पडल्यासारखे होतील. आणि काय होतं, साठ्यामध्ये तूप घातल्यानंतर आपण तो जेव्हा तळायला टाकतो ना चिरोटा तेव्हा ते साठ्यामधलं तूप जे आहे ना ते मेल्ट होतं. त्यामुळे ना खूप दाट थर लावू नका, अगदी पातळ आणि एकसारखा लावून घ्या. आता एकसारखा थर लावून झाला ना की लगेचच आपल्याला दुसरी पोळी त्यावरती टाकून घ्यायची आहे. आता दुसरी पोळीसुद्धा टाकत असताना यामध्ये हवा जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामुळे असं साईडवरती उचलून उचलून आपल्याला एकसारखी ही पोळी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये अजिबात हवा जाणार नाही. त्यामध्ये जर हवा गेली ना तरीसुद्धा आपले चिरोटे चुकू शकतात. त्यामुळे हवा न जाऊ देता एकसारखी अशी पोळी अंथरवून घेतलेली आहे आणि आता हलक्या हाताने यामधली हवा काढून घ्यायची आहे. आता इथे लक्ष द्या, आपण काही पोळी लाटून घेत नाही आहोत, फक्त यामध्ये जी काही एअर बबल तयार झालेली आहे ते आपल्याला अशा बेलण्याने त्यांना बाहेर म्हणजे थोडक्यात ती हवा बाहेर लावायची आहे. तर आता हवा पूर्ण बाहेर गेली की लगेचच या पोळीवरती सुद्धा आपण साठा लावून घेणार आहोत. आता सेम याच पद्धतीने ना सर्व पोळ्यांवरती इथे साठा लावून घेतलेला आहे. आता साठा लावून झाला की शेवटच्या पोळीवरती सुद्धा बेलणं फिरवून घेतलं. आता शेवटच्या पोळीवरती सुद्धा आपल्याला साठा लावून रोल तयार करायचा आहे. आता कारण आपल्या पोळ्या लावून झालेल्या आहेत संपूर्ण, आता फक्त रोल तयार करायचा बाकी आहे. तर इथे सुद्धा पाहू शकता एकदम पातळ असं मी साठा लावून घेतलेला आहे आणि खरंच 7 पोळ्यांना पुरेल एवढा साठा आपला परफेक्ट झाला होता. आता पहा, इथे सुद्धा एक टिप्स आहे. इथे तुम्ही रोल तयार करत असताना अजिबात यामध्ये हवा जाऊ द्यायची नाही, त्यामुळे घट्ट दोन्ही हाताने पकडून पकडून हा रोल तयार करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा जर जरा जरी हवा गेली ना तरी सुद्धा तुमचे चिरोटे तेलामध्ये विरू शकतात, तसंच जास्त प्रमाणात तेलकट होऊ शकतात.
तर पहा हा रोल आहे ना आता थोड्या असा आपण लांबळ्या आकाराचा करून घेतला. थोड्या वेळासाठी मी तो रोल रोल करून घेतला, म्हणजे छान अशा कढाई चिकटल्या जातात आणि रोल आहे ना थोडासा पातळसुद्धा होतो. तर आता दोन्ही टोकं आपण अगोदर कट करून घेऊया. तर आता हे दोन्ही टोकं आहे ना कट करून घेते, पण तुम्हाला दाखवते की याच्यात एवढे छोटे छोटे नाजूक पदर आहेत ना की ते तेलामध्ये टाकल्यानंतरच ते सुटतात. तर आता इथे चिरोटे लाटताना सुद्धा तुम्हाला एक टीप सांगणार आहे, ती फॉलो केली ना तर मात्र तुमचे 200% चिरोटे परफेक्टच होणार. आता इथे कटसुद्धा अर्ध्या अर्ध्या इंचावरती कट करायचे आहे चिरोटे, लक्षात ठेवा. इथे 1-1.5 इंच सांगतात, पण 1-1.5 इंच न कट करता अर्ध्याच इंचावरती तुम्हाला चिरोटे कट करून घ्यायचे आहे. अर्ध्या इंचावरती जर चिरोटे कट केले ना तरच ते छान असे त्याला लेयर पडतात. तुम्ही जर खूप जाड रुंद आकाराचा जर चिरोटा कट केला ना तर लाटत असताना त्याच्या लेयर दबल्या जातात आणि त्यामुळे तो ओपन व्यवस्थित होत नाही. तर आता पहा अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आणि हाताच्या तळव्याने असं दाबून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे तुम्हाला चिरोटे परफेक्ट आणि लेयरदार बनवण्यासाठी. तर पहा खालच्या बाजूने वाकडा तिकडा किंवा म्हणजे कसाही होतो, पण वरच्या साईडच्या ज्या लेयर आहेत ना त्या तुम्ही पाहू शकता सगळ्या दिसत आहेत व्यवस्थित. तर त्या तेलामध्ये टाकल्यानंतर तर छानच सुटतात. त्यामुळे चिरोटा डायरेक्ट लाटून न घेता हातावरती गोल तयार करायचा, प्रेस करायचा आणि त्यानंतर तो बेलनं पुढे मागे पुढे मागे पुढे मागे पुढे मागे अशा पद्धतीने आपल्याला लाटायचं आहे. म्हणजे समोर एकसारख्या गोल आकारात आपल्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या ओपन होतात. तर तुम्हाला मी जवळून चिरोट्या दाखवते, तर किती सुरेख अशा पाकळ्या आपल्या दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला खाली ठेवलेला दिसणार नाही म्हणून अगदी जवळून दाखवलेलं आहे. तर आता याच पद्धतीने आपल्याला तळण्यापुरते चिरोटे मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथे थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघितला, तेल नॉर्मल गरम असलं की त्याचमध्ये आपल्याला चिरोटे घालून घ्यायचे आहे. आता हे मी चिरोटे यामध्ये घालून घेतलेले आहे. तर तुम्हाला दाखवते, ज्या बाजूने लेयर आपल्या ओपन आहेत ना ती बाजू वरच्या साईडला ठेवायची आहे. ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. टिप्स जेवढ्या सांगावत ना तेवढ्या महत्त्वाच्याच असतात, त्यामुळे त्या जर तुम्ही फॉलो करून रेसिपी बनवायला घेताय ना तर खरंच चुकण्याचा काही चान्सच उरत नाही. तर आता पहा आपल्याला याच्या पूर्ण लेयर ओपन होईपर्यंत यावरती हे गरम तेल टाकत राहायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख अशा आपल्या पाकळ्या सुटायला सुरुवात झालेली आहे. तर छान अशा पाकळ्या ह्या सुटतायत. तर आपण यावरती तेल टाकूया. झाऱ्याने काही जमत नाही कारण झाऱ्याने तेल वरती जातच नाहीये. तर इथे म्हटलं आता चमचा घ्यावा, चमचाही जवळ सापडत नव्हता, तोपर्यंत इकडे चालू होतं, कारण गरम गरम तेल आपण सुरुवातीलाच टाकलं ना तरच त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या पूर्ण मोकळ्या होतात. तर आता पहा आपण अशाच पद्धतीने हे सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेऊया.
तर इथे आता छोट्याशा चमच्याच्या साहाय्याने आपण यावरती तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळे सगळं लेअर ना लेअर मोकळे होतात आणि तुम्ही जर डायरेक्ट दोन्ही साईडने तळून घेतलं ना तर हवे तसे लेअर सुटणार नाहीत. त्यामुळे ही प्रोसेससुद्धा स्किप न करता अगदी फॉलोच करायची आहे. तर आता पहा छान लेअर सुटल्या की पलटवून घ्यायचे. खालच्या बाजूने कसं डोनटसारखा आकार झालेला आहे, कारण हातावरती दाबण्याचा इतका जबरदस्त आणि इतकी महत्त्वाची टिप्स आहे, त्यामुळे ती ना जरूर फॉलो करा, अजिबात स्किप करू नका. तेव्हाच तुमचा खालच्या साईडने डोनटसारखा आणि वरतून अगदी गुलाबासारखा फुललेला हा चिरोटा तयार होतो. तर पहा सुंदर असे चिरोटे आपले तळून झालेले आहेत. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, मोजता येणार नाहीत इतक्या पाकळ्या आपल्या चिरोट्यांना सुटलेल्या आहेत. तर सुरेख सुंदर आणि सुबक पाहता क्षणी खावेशी वाटावी अशी डिश आज आपली तयार झालेली आहे. आता तेलामधून झाऱ्यावरती वेगळे करून घेऊया, म्हणजे त्याच्या पाकळ्यांमध्ये असणारं एक्स्ट्राचं तेल जे आहे ना ते निघून जाईल. तर झालेत की नाही सुंदर. आता मीच रेसिपी केली, मीच कौतुक करायचं हे काही बरोबर नाही. तुम्ही कमेंट करून मला सांगा की आपली ही चिरोटेची रेसिपी कशी झाली. मला तर खूपच म्हणजे खूपच, मी तर अशाच प्रकारे बनवते, हे तर परफेक्ट रेसिपी मला माहीत आहे. त्यामुळेच म्हटलं चुकीची रेसिपी तुम्ही बनवून वेळ वाया घालवण्यापेक्षा, पदार्थ वाया जाण्यापेक्षा तुमच्यासोबत ही परफेक्ट रेसिपी अशी शेअर करावी आणि ती मी केलीसुद्धा. त्यामुळे तुम्ही सपोर्ट आता ह्या रेसिपीला किती करायचा, त्यामुळे तुमच्या नातेवाईकांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाच विसरून जाता, कमेंटसुद्धा करायला विसरता. तर तुम्हाला काय व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही खाली कमेंटसुद्धा करू शकता. सुरेख सुंदर असे आपले चिरोटे आहा काय जबरदस्त झालेत. जवळून जर पाहिलं ना तर असं वाटतं गुलाबाचं फुलच आहे. फुलाप्रमाणे पाकळ्या सुटलेले हे चिरोटे कसे वाटले कमेंट करा. धन्यवाद.